काय आहे?
चांगल्या गोष्टी म्हणजे अभ्यास करण्यासाठीच मोबाईलचा वापर करायचा.
बर, चला पटकन इकडनं चला, उठा लवकर एक जण.
तुम्ही तोटा सांगा मोबाईल.
हा सांग.
मोबाईल एखादा तोटा सांग.
गेम खेळायची नाही.
गेम
अगं तोटा तोटा सांगा
खेळायचं.
तोटा सांग.
मोबाईलचा तोटा होतो किंवा काय तोटा आहे मोबाईलचा सांग ना.
मोबाईल पाहायचा नाही.
का पाहायचं नाही, त्यांनी काय होतं, तोटा काय?
सांग सांग, हे सांग सांग.
मोबाईल बघण्याने डोळ्याला त्रास होतो.
हा हा झाला तोटा.
व्हेरी गुड. हा तोटा.
चला फायदा सांगा, चला पटकन पटकन. प्रत्येक क्लासमध्ये एक मॉनिटर असेल ना रे?
मोबाईलमधनं वेगळी वेगळी माहिती मिळवणं.
व्हेरी गुड.
इंग्रजी शब्दांचे अर्थ
चला चला तोटा सांगा, चला लवकर. तोटे, तुम्ही तोटेवाले सांगा.
सांगा ना. तोटा सांगा सांगा ना तिला सांगा. उभा राहा.
काय चला सांगा तिकडे तिकडे बघ.
ओके चला, व्हेरी गुड.
हा, व्हेरी गुड, व्हेरी गुड.
चला सांगा.
चला फायदा सांगा इकडं.
अरे किती फायदे आहेत मोबाईलचे?
फायदे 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 कितीतरी.
हां, सांग तू.
यांना तोटे कमी आहेत सांगायला तुम्हाला.
मोबाईलमधनं इंग्रजी शब्द येत नाही, ते पाठ करायचे मोबाईल.
व्हेरी गुड. चला
सांगा तिकडं तोटा.
तुम्ही काय फक्त भात खायला येतात का रे शाळेत?
तयार झालं पाहिजे.
व्हेरी गुड. चला फायदा.
मोबाईलमुळे एका मोबाईलहून दुसऱ्या मोबाईलशी संपर्क साधता येतो.
एका व्यक्तीशी दुसऱ्या व्यक्तीला.
व्हेरी गुड. चला सांगा, मुलं छान सांगताय.
हां,
चला चला सांगा. चला मोठ्या मोठ्या मुली तुम्ही तर सांगा, तुम्हाला यायला पाहिजे. Very good. चला मोबाईलचा फायदा, त्यांनी फायदा सांगितला, त्यांनी तोटा सांगितला की आपण फायदा सांगायचा. चला सांग.
लगेच आठवण ठेवायचा.
मोबाईलमुळे आपल्याला फोटो काढायला मिळतो.
हा, फोटो काढतो आहे तो.
फोटो काढायला. वा वा वा.
हा,
चला उभं राहा पटकन. सांगा सांगा.
मोबाईलमुळे निसर्गाची हानी होते.
Very good. चला पटकन पटकन उभे राहा, फायदा लगेच तयार ठेवायचा लवकर, पटापट. एवढा वेळ गेला नाही, पटपट पटपट चला फास्ट.
हां
मोबाईलमध्ये आपण भाषण घेतो.
हां
हा चला पटकन.
सांग.
काय होतं मोबाईल मुळे तोटा सांगायचा.
मोबाईलमध्ये ना
सांग सांग सांग, उभी राहा उभी राहा, बस खाली. सांग सांग, उभी राहा, बरोबर सांग.
हां, सांग, बरोबर आहे.
व्हेरी गुड, बोल.
सांग.
मोबाईलला जवळ पाहायचा नाही, गॉगल लागला.
हा चला टाळ्या वाजवा.
हा, <laughs> अरे वा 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 वा.
चला सांगा पटकन, चला उभे राहा पटकन, चला उभे राहा लवकर, पटकन पटकन उभं राहायचं, लगेच सांगायचं उत्तर सांगा पटापट पटापट.
हा.
अरे किती सोपं आहे, आपण रोज पैसे पाठवतो.
मोबाईलमुळे वेगवेगळ्या शहरांची माहिती मिळते.
Very good. चला पटकन तोटा सांगा लवकर, उठा.
हम्म.
येतो उलटा करायचं पटकन, सांगा लवकर, उठा उठा लवकर, चला लवकर. कोण आहे घरात?
भांडण होतं.
भांडणं होतात हे महत्वाचं कारण.
हा, म्हणजे सगळ्यात महत्वाचं कारण आहे म्हणजे सुसंवाद नाही.
टाळ्या वाजवा तुमच्यासाठी. चला हा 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 हा
मोबाईलमुळे आपण दुसऱ्यांना फोन करू शकतो.
फोन करू शकतो. हा झालं, चला पटकन सांगा सांगा लवकर, चला.
हां हां.
हा
अरे सांगा की दुसरं दुसरं तयार करून ठेवा की किती जण आहेत?
काय काय काय
ठेवलं का?
हा, मैदानी खेळ कमी झाले.
व्हेरी गुड. चला पटकन सांगा लवकर.
हा, फायदा सांगा. हा.
फायदा लवकर लवकर फायदा. हा, सांग सांग.
सांग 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 उठ.
फोनमुळे दुसऱ्यांना पैसे पाठवू शकतो.
व्हेरी गुड, चला
हा हा, पैसा पाठवू शकतो.
सांगा लवकर, चला लवकर,
अरे अरे, मुली माग आहेत बरं का.
पटकन पटकन. मॅडम तुम्ही सांगू नका, आमच्या मुलं हारता इकडं ना. हा हा,
आम्ही हारतोय म्हणून मला वाईट वाटतंय ना.
मोबाईलमुळे विनाकारण पैसे वाया.
हा.
मोबाईलमुळे विनाकारण पैसे कसे वाया जातात?
हा, ते गेम खेळतात.
मोबाईल घ्यायला ना. बरं बरं, चला चला पटकन.
हा, पुढं. हा, सांग.
हा, सांग सांग.
मोबाईलमधून आपण दुसऱ्याला मेसेज पाठवतो.
कोणाला पाठवायचं तुला?
हा हा.
चला सांगा, शांततेत खेळ खेळा लवकर.
मोबाईल
कचरा मोबाईलमुळे नाही कचरा वाटत बाळा.
मोबाईलमुळे
ई कचरा म्हणतात त्याला, ई कचरा.
हा, ई कचरा, ओके. हा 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 हा, ओके ओके,
जुने झालेले मोबाईल टाकून द्यायचे, हे चार्जर फेकून द्यायचे.
हा, सांग रे सुशील, सांग.
जगात चाललेल्या घडामोडींची माहिती मिळते.
व्हेरी गुड. चला पटकन पटकन पटकन, एवढा वेळ नाही लावायचा, पटकन.
तसे आमचा सुशील भेटला.
उठा, मुलं मनाने सांगताय, तुम्ही काही मनाने सांगताय.
तुम्हाला मुलींना.
मुली माठ आहेत.
मोबाईल मध्ये लॉक टाकायचे नाही तर पैसे ती मोबाईल मधले पैसे काढून जातात.
तो तोटा सांगितला, त्यांचा फायदा केला तो. सांगा त्याला, सांगा. संपले का?
काय
जातात मोबाईलमुळं जातात ना. हा, अजून पटापट पटापट.
तुला सांगायचंय काय?
मोबाईलमुळे विविध गोष्टी पाहायला मिळतात.
हा, फायदा झाला. हा, तोटा कोण सांगते?
ते सांग बाई, सांग.
मोबाईलमुळे डोकं दुखते.
डोकं दुखतं, बरोबर आहे.
हा, डोकं दुखत आहे.
हा चला. हा,
फोनमुळे आपल्याला मॅपवरून दुसऱ्या गावाला जायला येते.
ओके, व्हेरी गुड.
हा, मॅपमुळं
मोबाईलने डोळे खराब.
बरं, ती मुलगी हुशार आहे, पहिलीलाच आहे.
डोळे खराब होतात. आणखी? हम्म.
चला.
उठा, उठ.